अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
तिलारी प्रकल्पाचे वारंवार फुटणारे कालवे आणि घोटगेवाडी इथं कोसळलेल्या पाईपलाईन यावरून शेतकरी आक्रमक झालेत. फुटलेल्या पाईपलाईनमुळे पाणी पुरवठा बंद झालाय. यामुळे शेतकऱ्यांचे हाल झालेत. हा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी घोटगे ग्रामस्थांनी आंदोलन छेडलंय. यावेळी ग्रामस्थांची सिंधुदुर्ग पाटबंधारे प्रकल्प बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बाचाबाची झाली. 8 दिवसात मागण्या पूर्ण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर घोटगे ग्रामस्थांचं उपोषण मागे घेतलं. मात्र काम न झाल्यास पूर्वसूचना न देता आमरण उपोषण करण्याचा इशारा घोटगे सरपंच भक्ती दळवी आणि घोटगे ग्रामस्थ शेतकऱ्यांनी दिलाय. पाहुयात आंदोलनावेळी नेमकं काय घडलं.
साफसफाई म्हणजे फक्त झाडं झुडपं साफ करूया.
हो साहेब, झाडं झुडपं आहेत, गाळ आहे त्याच्यात. झाडं काढली म्हणून होत नाही ना. गाळ
कॅनलच्या साईडला झाडं वाढलेली आहेत. अहो त्या झाडामुळे आमचे घोटगे गाव ना एकदम बेधडक दिसतोय.
मुद्दाम ते कॅनलवर
बघा तुम्ही साहेब, बघा आमच्या गावाची परिस्थिती बघा. तो कॅनल ना, ह्या कॅनलला आम्ही जमीन नाही दिली असती ना तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं. ह्या कालव्यामुळे आम्हाला काहीच फायदा नाही. तुम्ही म्हणताय ना आम्ही सेवा दिली, काही आम्हाला सेवा मिळाली नाही, उलट आम्हाला आमचं नुकसान झालेलं आहे. आता मला सांगा, तुम्ही सांगता की ऐकून घ्या, ह्या काम जुनं बांधकाम होतं त्याच्यामुळे हे कोसळलं. मग तुमचे इंजिनियर होते ना, त्यांना समजायला पाहिजे होतं की हे बाबा कोसळणार, इथं करता का माने कामं. मग ह्यांच्यावर तुम्ही आता गुन्हे दाखल करा ना. आमचं नुकसान झालं. हा?
नाही, यांची चौकशी होऊ आणि बांधकामाची चौकशी झाला त्याच्यात त्याची चौकशी होऊ.
चौकशी समितीने यांच्यावर गुन्हे दाखल करा. ह्या सगळ्या मागण्या आमच्या ज्या आहेत, आम्ही तुम्हाला मागण्या देतो आमच्या आहेत त्या.
जाऊ नका मला परत परत. आता आम्ही जातो घरी. तर नाही काय फायदाच नाही ना. काय कशाला बघतात रागाने? हा? हे बघा ओ साहेब, ओ भरत दळवी, गोड गोड बोलू नका तुम्ही. तुम्ही काल मंदिरात येऊन 10 दिवसात पाणी देतो म्हटलं, मग त्या 10 दिवसाचं काय ते सांगा मला.
6 दिवसात काय झालं?
4 दिवसात पाणी यायला पाहिजे. आता 6 दिवस झाले, 4 दिवसात पाणी पाहिजे. मोटर इथून डोक्यावरून तिथे, आमच्या एका जागेवर नाही शेती.
कितके पाईप लागतो तुका?
गेल्या वर्षी 4 दिवसात सांगले आणि माका विचार त्यांका.
तसं पण तुका किती सांगा ना जाऊन.
एक महिनो लागलो.
हे तुम्ही म्हणताय नाही शक्य, मग शेतकऱ्यांना शक्य आहे का हे?
मग काय कसं करायचं?
काय करायचं तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा ना.
कसं आहे, आता मी काय तुम्हाला इमोशनल अपील करतोय किंवा काय नाही. एक तर माझी कामाची कळकळ बघा, त्यातनं समजा आहे बघा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.